अकोल्यात भ्रष्टाचाराचा मोठा भांडाफोड. जिल्हा परिषद बांधकाम विभागात गोडीच्या ठेकेदारांना मिळत आहे कोट्यावधींची कामं आणि इतरांना डावललं जातंय. जलजीवन मिशनमध्ये अपूर्ण योजना पूर्ण दाखवून सर्रास बिलं काढली जात आहेत, पण गावात अजूनही कोरडं पाणी टंचाईचं वास्तव्य. खाजगी शाळांनी पालकांना पुस्तक आणि गणवेशासाठी सक्तीने एकाच दुकानातून खरेदी करण्यास भाग पाडणं हा थेट आर्थिक शोषणाचा प्रकार. या विरोधात वंचित बहुजन युवा आघाडीकडून जिल्हा परिषदेच्या CEO Anita Meshram यांना ठणठणीत निवेदन देण्यात आलंय. चौकशी करा, अन्याय थांबवा, वंचित आघाडीच्या आंदोलनाची ही जोरदार मागणी. तुम्हाला वाटतं की हा भ्रष्टाचार थांबवायला हवं? खाली कॉमेंट करून तुम्ही मत नोंदवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा अशाच आणखी स्फोटक बातम्यांसाठी.
पाचवं नाव दिसत नाही. तीच लोक काम करतील सगळी. आणि दुसरं, त्यांनी आता नवीन एक गैरफायदा घ्यायला घेतला आहे की जी क्लब करण्याच्या संदर्भातला आदेश आहे, कामं क्लब करायची, ती कामं क्लब करण्याचा आदेश आहे की रस्ता असेल तर त्या रस्त्याचे तुकडे पाडले जाऊ नयेत किंवा इमारत असेल, परंतु तिथे ज्या पाईपलाईनला यांनी जोडल्याचं दाखवलेलं आहे भंडारच्या, ती देऊळगाव आस्तूर नावाच्या पाणीपुरवठा प्रादेशिक योजनेवरून पाईपलाईन आलेली दाखवली आणि तिथं पाणीपुरवठा सुरू केल्याचं दाखवलं जातं.
विचारून काढतो तो.
पण देऊळगाव आस्टूलची जी पाईपलाईन आहे ती या रस्ता एक्सपॅन्शनच्या कामामध्ये त्या कंत्राटदारांनी काढून दिली. त्याच्यावरती पोलीस केस जी आहे ते इथल्या.